नमस्कार मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आज आपण तो वाघेरचा किल्ला आहे, वाघेर किल्ला, या किल्ल्याला भेट देणार आहोत. आणि या किल्ल्याला भेट देण्यासाठी प्रथमतः वाघेरा गावामध्ये यावं लागतं. वाघेरे गावामध्ये आल्यानंतर आपल्याला एक राजवीर पाड आहे, बघू शकता या ठिकाणी छोटंसं माझ्या पाठीमागे जे गाव दिसतं तो राजवीर पाडा आहे. आणि त्या राजवीर पाड्यामधून थोडंसं पुढे आल्यानंतर हे जे आंबे दिसतात, या आंब्यापासून एक वाट वाघेर किल्ल्याला जाण्यासाठी मिळते आणि या रस्त्याने आपण वाघेर किल्ल्यावर जाणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कोणी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आणि लाईक आम्हाला प्रेरणा देऊन जातो नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा जो समोरचा माझ्या पाठीमागचा रस्ता दिसतो, या रस्त्याने सरळ आपण किल्ल्याकडे जाऊया. मित्रांनो, राजवीरीच्या पाड्यानंतर थोडीशी टेकडी आहे, ती टेकडी आपण चढून आल्यानंतर या ठिकाणी एक मारुतीचं जी मूर्ती आहे, ही मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते आणि या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण किल्ल्याकडे चढाई करणार आहोत. मारुतीचं दर्शन घेणार आहोत. जय हनुमान. आणि तसेच मित्रांनो, या ठिकाणी महादेवाची पिंड सुद्धा आहे, याचं सुद्धा आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. आणि आपण आता या ठिकाणी मारुतीचं आणि जी महादेवाची पिंड आहे यांचं दर्शन घेतल्यानंतर आपण किल्ल्याची चढाई करणार आहोत. या ठिकाणी जे रस्त्यासारखं आपल्याला या ठिकाणी दोन्ही बाजूनं दगड लावलेले दिसतात, म्हणजेच एक रस्ता किल्ल्यावर जाण्यासाठी आहे. याच्यावर या दगडांच्या खुणांवरून आपल्याला कळतं. आणि हा पूर्वीचा जो रस्ता दिसतो, याच रस्त्याने आपण वाघेरा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग धरूया. किल्ला चढण्यासाठी तसं काही एवढं अवघड नाही आहे, पण चढण्यासाठी थोडीशी एनर्जी असायलाच हवी. आपण हळूहळू संत गतीने किल्ल्याची वाटचाल करूया या दिशेने.
रस्त्याने चालत असताना छोटे छोटे झाडे झुडपे आहेत. मित्रांनो, पूर्वी म्हटलं जातं खूप भयानक जंगल होतं, पण आता ते जंगल राहिलेलं नाही आहे आणि या ठिकाणी छोटे छोटे जे झाडं झुडपं आहेत ते मात्र शिल्लक राहिलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे खूप मोठमोठे असे रस्त्याला दगड आहे, जसे पायरीसारखे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि बघा, या ठिकाणी आपल्याला एक बाबा त्यांचे गुरं चारताना दिसतात. या वयात देखील बाबा एकदम व्यवस्थितरित्या बैल चारायला या किल्ल्याला आलेले आहेत. त्यांचे आतापर्यंत बॉडीसुद्धा तितकीच मजबूत आहे. बघा, या वयात कोणी काम करणार नाही तरी हे बाबा आज गुरं चारायला या ठिकाणी आलेले आहेत. या बाबा, या वरती या. हा हा या. मित्रांनो बघा, बाबाचे गुरं आहेत, ते गुरं कसे व्यवस्थित आता वरती चाललेले आहे, एका पाठोपाठ असे चरायला चाललेले आहेत. आणि मित्रांनो, आमचं गावसुद्धा या वाघेऱ्या किल्ल्यापासून जवळच आहे, डोंगरपाडा गाव म्हणून. म्हणून आम्ही पण एका काळी लहानपणात असताना आम्ही पण असे गुरं वळलेले आहेत, चारलेले आहेत. आम्ही सुद्धा जायचो गुरांकडे. मित्रांनो, पहिला टप्पा आपण पार करून आलेलो आहे आणि पहिला टप्पा पार करून आल्यानंतर या पाय वाटेने हळूहळू पुढे आपण चाललेलो आहे. आणि जे आपल्याला राजवीर पाड्याचे जे बाबा भेटले होते ते सुद्धा गुरं घेऊन तसंच पुढे चाललेले आहेत. तर त्यांच्या मदतीने आपण या किल्ल्याकडे जाणार आहे आणि त्यांच्याकडूनही थोडीफार काही माहिती आपण घेणार आहोतच. मित्रांनो, आपण या ठिकाणी पहिला टप्पा पार केल्यानंतर त्यानंतर दुसरा टप्पा पार केला आणि दुसरा टप्पा पार केल्यावर या ठिकाणी या छोट्याशा खडकावर येऊन आपण थांबलेलो आहे. आणि असं वाटतं आहे की खरंच आता आपण किल्ल्याला चढायला सुरुवात केलेली आहे असं वाटतं. आणि हळूहळू आपण ही जी किल्ल्याची कडा आहे या कड्याने काठाने किल्ल्याची चढाई करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे नैसर्गिक वातावरण आहे खूप छान आहे, सुंदर आहे. हा जो भाग आहे जो हर्सुल पट्ट्याचा भाग आहे, हा किल्ला समोर आपल्याला दिसतो. आणि या ठिकाणून बघा एक जायला रस्ता आहे, पण आपण या बाजून जाणार आहोत. या बाजून जर बघितलं तर खूप अशी मोठी दरी आहे आणि या ठिकाणाहून आपण इथे चढणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण चढलो तर या ठिकाणी जे या किल्ल्याला एक भगदाड पडलेला आहे, या छोट्याशा पायवाटेने पुढे जाणार आहोत. मित्रांनो, या बाजून सुद्धा खूप मोठी दरी आहे, या बाजून सुद्धा खूप मोठी दरी आहे आणि आपण या सरळ या कड्याने पुढे जाणार आहोत आणि किल्ल्याकडे आपण वाटचाल करणार आहोत. जरी हा वाघेर किल्ला आतापर्यंत दुर्लक्षित असून पण शिवाजी महाराजांची जी सुरत लूट होती किंवा सुरत स्वारी होती पहिली, त्या स्वारीसाठी खूप महत्त्वाचा हा वाघेर किल्ला ठरलेला आहे. आणि नाशिकचे या ठिकाणी आम्हाला तीन बंधू भेटत आहे, हे दुर्गप्रेमी आहेत. एक जे आहे त्यांचं नाव प्रतीक जाचक, 2 नंबरला अक्षय विधाते आणि 3 नंबरला सूरज भावसार.
प्रतीक जाचक, अक्षय विधाते, सूरज भावसार.
असे हे तीन मित्र या ठिकाणी भेटलेले आहेत. ते सुद्धा दुर्गप्रेमी आहे, निसर्गप्रेमी आहे आणि खूप असे गड किल्ल्यांवरती सुद्धा फिरत असतात आणि आमची या ठिकाणी भेट झालेली आहे. आणि या ठिकाणी किल्ल्याच्या म्हणजेच उत्तर बाजूंना एक चोर धव म्हणतात किंवा होल आहे, मध्ये गडद आहे, ते बघण्यासाठी आता आम्ही नाशिकहून जे तीन मित्र आलेले आणि मी आणि ते समोरचे आम्हाला राजवीर पाड्याचे जे देशमुख आहेत ते सुद्धा आपल्याला रस्ता दाखवण्यासाठी पुढे आलेले आहेत. तर आणि बघा या ठिकाणी जे नाशिकचे तीन मित्र आणि राजवीर पाड्याचे जे देशमुख, नाव काय तुमचं?
आता मला काय माहिती? माझं देशमुख.
महादू देशमुख यांच्या साहाय्याने आम्ही हे जे चोर होल आहे किंवा चोर वाट आहे राजा महाराजांची, ते बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर एक एकाच्या साहाय्याने आम्ही हे होल बघण्यासाठी जात आहे. आमच्याकडे टॉर्च सुद्धा आहे. बरं, ठीक आहे.
चला खालून चला. <laughs>
प्रतीक तुझ्याकडे.
दाजी कुराडे द्या कुराड.
हा, पुढं राहू दे कुऱ्हाड.
मी येते ना.
हा हा हा, हो हो हो.
मी दिसतोय ना बघा, मी दिसेल असं बघा तोपर्यंत.
तू घे ना अक्षय जवळ.
आणि बघा या ठिकाणी राजा महाराजांच्या काळातील जे चोर धव आहे किंवा चोर वाट आहे हे बघण्यासाठी आम्ही 5 जण आहे या ठिकाणी व्यक्ती, ते एक एक जाऊन परत येणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे चोर होल आहे किंवा चोर वाट बघणार आहोत. दाजी हे खूप खोल आहे का?
हा हा, राजन मोर.
खूप खोल आहे म्हणतात की खूप खोल असं आहे, पण बघूया आपण ही एक कुऱ्हाड घेतलेली आहे. जर काही जंगली जनावर असू शकतं, कदाचित कोल्हा असू शकतो, लांडगा असू शकतो किंवा बिबट्याही असू शकतो, याची आपल्याला काहीच कल्पना नाहीये या ठिकाणी.
हा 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 हा.
तरी आपण चाललेलो आहे, तर बघूया. बघा या ठिकाणी बघा समोर हे चोर होल आहे, अशा पद्धतीने दिसत आहे. दाजी तुम्ही येता का मी जाऊ?
तुम्ही चला ना, मी येतो ना.
बर
एक काम करा, तुम्ही पुढे चाला, तुमच्या मागे हे चालतील.
चला या. बघा
बरोबर बाबा, तुम्ही संग घ्या.
या ठिकाणी राजा शिवाजी महाराजे यांच्या काळातील हे चोर होल आहे, हे आपण बघायला चाललेलो आहे. कमीत कमी हे होल किती खोल आहे याची आपल्याला कल्पना नाही या ठिकाणी. बघा परत इथं आल्यानंतर परत खाली सुद्धा उतरावं लागतं. 10 फूट खाली खोल आहे. आणि पुन्हा या ठिकाणी बघू शकता हे होल आपल्याला दिसत आहे. तर याच्या पलीकडे काही नाही. याच्यावरून आपल्याला अशी कल्पना येते की कदाचित हे चोर होल आहे. जर एखाद्याने बघितलं तो या ठिकाणी बघायला आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही वरतीच राहतोपर्यंत बघायला आल्यानंतर तो शत्रूमध्ये शिरल्यानंतर त्याचा या ठिकाणी नायनाट करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केलेला असावा असं आपल्याला बघायला मिळतं. का तर कारण या ठिकाणी पुढे जाण्यासाठी रस्ताच नाहीये, सगळं बंद आहे या ठिकाणी, किंवा बुजलेलं किंवा बुजून टाकलेलं असं काहीही या ठिकाणी दिसत नाहीये. बघा हे दाजी सुद्धा आलेले आहेत बघण्यासाठी. सर्व एक सोबत जर आले तर आपल्याला बघता येणार नाही. या दाजी तुम्ही या, किंवा सरळ सगळे मागे गेले ना तोपर्यंत तरी चालेल, एक एक आपण पुढे येणारच आहोत, कारण आपल्याला सगळ्यांना या बघता येणार नाही एक एक सोबत.
बघा, हे महादू देशमुख आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला रस्ता दाखवला आणि त्यांनी सुद्धा बघून गेलेले आहेत. दाजी, तुम्ही याच्या अगोदर बघितलं होतं का?
बघितलं होतं, पण खाली उतरेल ना तुम्ही.
हा बघा, त्यांचं आज 60, 65, 70च्या दरम्यान वय चालू आहे, तरी त्यांनी आजपर्यंत बघितलेलं नव्हतं.
हा. हा.
अवकाश.
बघा, हे होल पाहण्यासाठी आम्ही मध्ये घुसलेलो आहे आणि हे होल बघून झालेलं आहे. मध्ये खूप असं अंधार आहे आणि या बॅटरीच्या साहाय्याने इथं आलेलो आहे. या इथं उतर खाली. हा, बिनधास्त उतर. आणि बघ त्या बाजूने आता
हा.
एवढंच आहे, पुढे काहीच नाही, काहीच नाही, मागे खाली वर कुठे काहीच नाही, बस एवढंच आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
हा,
हा.
कसं आहे, एवढ्या दूर येऊन तरी आपल्याला माहिती नव्हतं, बरोबर?
हा, मग आता बरं बाबांनीच बाबा भेटले आपल्याला.
इथं पाय ठेव बघ, हा पाय इथं ठेव.
हा. हा.
हा हा,
ये बाबा
हे होल बघून आता आपण पुन्हा माघारी चाललेलो आहे.
जा बाबा आता इकडे.
अशा पद्धतीने आपण हे चोर होल आहे किंवा चोर वाट आहे हे या महादू दाजी किंवा महादू देशमुख यांच्या साहाय्याने बघितलेलं आहे. या ठिकाणी टॉर्च घ्या. मित्रांनो, गडावर जाण्यासाठी हा एक रस्ता आहे. या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांची साहाय्याने आपण या ठिकाणाहून वर जातो. बघा, या ठिकाणी पाय टाकल्यानंतर इथं एक खाचा आहे धरण्यासाठी, इथं पकडून आणि वर चढावं लागतं. अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी इथं एक खाचा आहे बघा पकडण्यासाठी, आणि अशा पद्धतीने आपल्याला वर जावं लागतं. हा रस्ता जाण्यासाठी येण्यासाठी सुद्धा सोयीस्कर आहे. बघा, हे पूर्वीच्या काळातील हे टाका आहे. टाकं उकरण्यात आलेलं आहे. 1, 2 आणि 3 ठिकाणी असं काही जे दुर्गप्रेमी आहेत त्यांनी उकरलेलं आहे, परंतु ते पूर्ण उकरलेलं नाही आहे, थोडंच उकरलेलं आहे आणि त्याचं त्यांना ठावच लागलेलं नाही, इतकं खाली खोल हे टाके आहेत असं म्हणतात. बघा, आता आपण किल्ल्याकडे वरती वाटचाल करणार आहोत.
हॅलो, बघा मित्रांनो, आपण हा जो पाठीमागचा दरवाजा आहे त्या पाठीमागच्या दरवाजाने हे समोरचे जे टाके आहे आणि त्यानंतर हा जो राजवाड्याचा अवशेष शिल्लक असलेला आहे तिथून आपण सरळ या पाय रस्त्याने हळूहळू वरती येतो आणि वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो किल्ला आहे या किल्ल्याच्या शेवट वरच्या टोकावर येऊन आपण पोहोचतो. तर या ठिकाणी महादेवाचा नंदी आहे आणि त्यानंतर या ठिकाणी एक महादेवाची पिंड आहे आणि ही महादेवाची पिंड ही शिवाजी राजे आहेत जे महाराजे त्यांच्या काळातील ही पिंड या ठिकाणी स्थापन केलेली असावी असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. त्यानंतर इतर देवतासुद्धा शेंदूर लावलेले आहे, बघू शकता या ठिकाणी हे छोटे छोटे देवतांचे मूर्ती आहे. त्यानंतर या ठिकाणी शेंदूर लावण्यात आलेला आहे, जे चिरे आहेत या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्यानंतर मित्रांनो जे राजवीर पाड्याचे आपल्याला जे वाट दाखवण्यासाठी महादू देशमुख आहे ते सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यानंतर आमचे जे गुलाब देशमुख आहे त्यांच्या बहीण आहे त्यासुद्धा किल्ल्यावर चढाई करण्यासाठी आलेले आहेत, त्यासुद्धा दुर्गप्रेमी आहेत. त्यानंतर त्यांच्याच घरातील जी छोटी मोठी मंडळी आहे, छोटे मुलं आहेत बघा आपल्याला ते सुद्धा दुर्गप्रेमी आहेत तो बघायला मिळतो. काय नाव रे तुझं? ज्ञानू आहे त्याचं नाव. तुझं नाव काय रे? हा, आर्यन. त्यानंतर तुझं नाव रे? अरे लपू नको, इकडे बघ. हा, कोण? दर्शन. त्यानंतर दर्शन झाल्यानंतर तुझं नाव काय रे?
कार्तिक.
कार्तिक सुद्धा. बघा या ठिकाणी हे सगळे छोटे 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 हे दुर्गप्रेमी आहेत. त्यांच्या मनात सुद्धा छोटे असतानाच जे निसर्ग आहे दुर्गांचं प्रेम निर्माण झालेलं आहे, म्हणून ते आज या ठिकाणापर्यंत आलेले आहेत. आणि त्यानंतर ज्या छोट्या बालिका आहेत, गुलाब देशमुख आहेत, त्यांच्याच घरामधील त्या बालिकासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. हॅलो छोटी, काय तुझं नाव? प्रगती. बघा आडनाव काय प्रगती तुझं? प्रगती देशमुख. त्यानंतर तुझं?
साक्षी बेंडकोळी.
साक्षी बेंडकोळी. त्यानंतर तुझं?
अंजना खेडूरकर.
अंजना खेडुळकर. त्यानंतर तुझं नाव?
पल्लवी बेंडकोळी.
पल्लवी बेंडकोळी. त्यानंतर तुझं नाव?
आरोही बेंडकोळी.
आरोही बेंडकोळी. जे बेंडकोळी आहे त्या मुली ह्या इंदिरानगरच्या म्हणजेच गाळोशी, बरोबर? त्या ठिकाणाहून बघा यांच्या मनामध्ये सुद्धा दुर्गा संदर्भात जे प्रेम आवड निर्माण झालेली आहे, म्हणून ते आज या वाघेर किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
बघा, या ठिकाणी छोटे छोटे मुलं आहेत तरी त्यांच्या मनामध्ये दुर्गा संदर्भात प्रेम निर्माण झालेलं आहे, तेव्हा ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि असा हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधील हा वाघेरा किल्ला आहे. या वाघेरा किल्ल्याचं आपण या ठिकाणी दृश्य बघत आहोत. किल्ल्यापासून आपल्याला जर पूर्वेकडे बघितलं तर पूर्वेकडे ही जी रांग आहे ती सरळ भोरगड आहे. या भोरगडाकडे ही पूर्वेची रांग जाते आणि त्यानंतर पश्चिमेची रांग आहे तर ही जव्हारच्या साईडला जाते पश्चिमेकडील. आणि त्यानंतर जी दक्षिण आहे दिशा आहे या किल्ल्यापासून ती या बाजूची ही दक्षिण दिशा आहे. या दक्षिण दिशेला जो ब्रह्मगिरी आहे म्हणजेच दुर्ग भांडार किल्ला आहे. त्यानंतर छोटासा इकडे त्याच्याच पाठोपाठ लगत एक जो हरिहर किल्ला आहे आणि त्याच्याच बाजूने जो वतवड किल्ला आहे, हे किल्ले आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याच्याच उत्तर दिशेला, उत्तर दिशेची जी रांग आहे या किल्ल्यापासनं आपण तिचा विस्तार बघूया. बघा, या ठिकाणून किल्ल्यावरून आपण बघितल्यानंतर हा जो उत्तर दिशेची रांग आहे म्हणजेच आपण जिकडून आलेलो आहेत त्या दिशेची ही रांग आहे. तिचा विस्तार होत हळूहळू जो खैराई किल्ला आहे या खैराई किल्ल्याकडे ही रांग गेलेली आहे. आणि असा हा महत्त्वाचा किल्ला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. बघा मित्रांनो, हे छोटे छोटे जे मुलं आहेत आता त्यांनी या वाघेर किल्ल्यावर हा किल्ला सर केला आणि त्यानंतर आता पुन्हा या पाय रस्त्याने खाली गावाकडे जात आहेत, राजवीर पाड्याकडे. ते सगळे त्यांच्या मामाकडे आले होते आणि मामाकडे आले असताना या किल्ल्याला त्यांनी भेट दिलेली आहे.
आता इकडूनच असा खाली.
हा सगळा वाघेर किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर आपण बघत आहे. किती निसर्गाने नटलेला समृद्ध असा हा परिसर आपण बघतो आहे. आणि या ठिकाणी ही महादेवाची पिंड आहे, त्याचा नंदी आहे.
त्यानंतर इथून किल्ल्यावरून खाली परतीच्या रस्त्याने उतरल्यानंतर या ठिकाणी भैरोबाची न्हाणी आहे. या भैरोबाचं दर्शन घेतल्यानंतर आपण सरळ इथून खाली निघणार आहोत. मित्रांनो, वरतून खाली उतरतेच्या रस्त्यावर या ठिकाणी एक छोटासा हौदसुद्धा आहे. त्या हौदात आपण आत्तापर्यंत बघा पाणी या ठिकाणी आहे, पण पिण्याच्या सुस्थितीत नाही येते पाणी. बघा मित्रांनो, आपल्याला जे रस्ता दाखवायला महादू देशमुख बाबा आहेत आमचे सोयरे, तर त्यांचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या राजाची जी मसनवटी किंवा त्याचं जी समाधी आहे, त्याचं जे पार्थिव आहे ते या ठिकाणी पुरवण्यात आलेलं असून मित्रांनो, याही ठिकाणी जे किल्ल्याचं बांधकाम आहे ते आपल्याला थोड्या काही प्रमाणात सुस्थितीत आहे या ठिकाणी बघू शकता, पण काळाच्या ओघामध्ये ते पूर्ण धसून गेलेलं आहे या ठिकाणी हा किल्ला. आता काही तो बांधीव स्थितीचा आपल्याला नजरेत पडत नाही. हे किल्ल्यावरून जे घरांचं अवशेष अजूनही आपल्याला या ठिकाणी अशा अवस्थेत बघायला मिळतं. बघा या ठिकाणी जी पायरीची दगड आहे आणि हे जे ज्योती आहे घरांचे, हे ज्योतीचं आपल्याला फक्त त्यांचं थोडं काही प्रमाणात अवशेष बघायला मिळतं, मात्र जास्त काही बघायला मिळत नाही. बघा, जी कश्यपी नदी आहे ती उगम पावलेली आहे. याच ठिकाणापासून कश्यपी नदी उगम पावलेली आहे आणि हळूहळू ती खाली तिचा विस्तार होत गेलेला आहे आणि विस्तार झाल्यानंतर तिची जी कश्यपी नदी आहे ती गंगापूर डॅम या ठिकाणी जाऊन गोदावरीला तिचा मिलन झालेलं आहे. त्या ठिकाणापासून कश्यपी संपुष्टात येते आणि फक्त गोदावरी खाली वाहत जाते. मित्रांनो बघा, राजविहीर आहे. या ठिकाणचे महादू देशमुख म्हणजे आमचे सोयरे आहेत आणि त्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. या किल्ल्यामधील जे पूर्ण किल्ल्याची परिक्रमा करून गंगा कश्यपी कुठे उगम पावते, त्यानंतर जो किल्ल्याचं मागील दरवाजा चोर वाट आहे, हे सगळं त्यांच्या साथीने मला सगळं बघता आलं आणि त्यांनी मला जी माहिती दिली त्याबद्दल आमचे जे महादू देशमुख सोयरे आहेत त्यांचा मी ऋणी आहोत. त्यांचं मनापासून मी आभार मानतो. राम राम दाजी. राम राम.